पुढे घे, काढून करा तू जाऊ दे. काय करतो आता? लयच अवघड झालं हे.
Savargaon परिक्षेत्रामध्ये रात्रभरापासून मुसळधार पाऊस सुरू असल्यामुळे नागरिकांच्या घरात मोठ्या प्रमाणावर पाणी शिरलेलं आहे. तर आपण बघू शकाल, पूर्ण घरामध्ये पाणी साचल्यामुळे नागरिकांचे हाल झालेले आहेत. काही नागरिक आमच्या सोबत आहेत. इकडे बघा, पूर्ण घरामध्ये पाणी शिरलं आहे. तसेच रात्रभरापासून पाऊस सुरू होता आणि चेंबर ब्लॉक झाल्यामुळे यांच्या घरात पाणी शिरलं.
पूरे घर में गया बाबा हमको पानी क्या करती है.
आपण काय प्रतिक्रिया देऊ शकता बाबा याच्या या कारणास्तव? पाणी शिरलंय तुमच्या घरामध्ये, तर काय सांगू शकाल आपण?
याला काय वैभव होता
तर पूर्णपणे दो घरात पाणी शिरलेलं आहे.
काय करतो फोटो काढू?
या ठिकाणी
पत्रकार आहे ते, पत्रकार आहे ते.
हा पंचनामा पंचनामा करा.
या ठिकाणी पूर्ण त्यांचं खाण्यापिण्याचा जो सामान आहे
गावाल्यांना सगळ्यांना नालीची व्यवस्था करा, घरात पाणी चाललं.
सामान आहे तो पूर्णपणे क्षमतेनं नाश झालेला आहे.